नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मसाला वांगं कसं बनवायचं ते दाखवणार आहे आणि या वांग्यामध्ये मी शेंगदाण्याच्या कुटाचा अजिबात वापर केलेला नाही. तर चला आपण सुरुवात करूया. तरी पाच सहा वांगी घेतलेली आहेत मी, काटेरी वांगी आहेत. वाटण्यासाठी मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे त्याच्यामध्ये. फोडणीसाठी एक कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो एक कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. फोडणीसाठी जिरं मोहरी. मसाल्यांमध्ये आपल्याला हळद घेतलेली आहे, धना पावडर, काश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. तर या वांग्याचे असे काटे आणि देठ काढून घेतलेले आहेत आणि असे कट करून घेतलेले आहेत. आपण भरलेली वांगी करतो ना, सेम त्याच पद्धतीने मी कट करून घेतलेली आहेत. तर आपण वाटण तयार करून घेऊया. वांगी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत काळी पडू नयेत म्हणून. आता हे वाटणामध्ये कोथिंबीर, मिरची, खोबरं, लसूण घालायचा आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता असंच आपण कोरडंच वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता मसाला तयार झालेला आहे. इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये मी थोडंसं अर्धी पळी इतकं तेल घालते आणि याच्यामध्ये आपण वांगी परतून घेणार आहोत. तर मस्त अशी वांगी आपण डाग पडेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. आता ही परतून झालेली आहेत, आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. जास्त गाळ पण शिजवायची नाही, निम्मी अर्धी शिजलेली असतात तेलामध्ये. इकडे मी सगळी डिशमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये अजून थोडंसं मी तेल घालणार आहे फोडणी देण्यासाठी. तर तेल गरम झालेलं आहे, जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी चांगली फुलली तडतडली की कढीपत्ता घालूया, हिंग घालते थोडंसं. आता बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मस्त कांदा परतून झालेला आहे बघू शकता. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया.
कांदा टोमॅटो मस्त परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. मीठ घातल्याच्या नंतर टोमॅटो पण आपला चांगला मऊ होतो. एक मिनिटभर परतून घेऊया व्यवस्थित. मस्त असं मऊ झालेलं आहे टोमॅटो, बघू शकता. आता याच्यामध्ये मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद घालते, धना पावडर घालते, काश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला. आता हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचेत आपल्याला. आता हे परतून झाल्याच्या नंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं कोरडं आहे तर आपल्याला मसाला व्यवस्थित आपला शिजला पाहिजे, म्हणून मी थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी आणि मसाला मस्त आपण शिजवून घेणार आहोत. आता झाकण ठेवूया. झाकण ठेवून मसाला आपण एक मिनिटभर शिजवून घेऊया. मस्त मसाला शिजलेला आहे आपला, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला वांगी ॲड करायची आहे. तर ही वांगी घातल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मिक्स झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून एक अर्धा मिनिट तरी आपण वाफ काढूया मस्त, म्हणजे मसाले आपले मस्त वांग्याला लागतील. तर बघू शकता, तर असं जरी खाल्लं सुकं वांगं तरी सुद्धा छान लागतं हे चवीला, पण आपल्याला थोडासा रस्सा बनवायचा आहे म्हणून मी याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करते. थंड पाणी घालू नका, चव जाईल सगळी भाजीची. आपण याच्यामध्ये आपल्याला रस्सा किती करायचा आहे त्या अंदाजाने पाणी घालूया.
आता झाकण ठेवून एक दोन मिनटं तरी आपण वांगी शिजवून घेऊया. याच्यामध्ये दोन मिनटात होतील आरामात, अर्धी तर शिजलेली आहेत आपली. तर बघू शकता दोन मिनटानंतर मी झाकण उघडलेलं आहे, कलरही छान आलेला आहे वांग्याला. तर मस्त आपलं मसाला वांग तयार झालेलं आहे. झणझणीत असं चमचमीत मस्त वांग पण शिजलेलं आहे. जास्त गाळही शिजवायचं नाही, आपल्याला जसं हवं तसं वांग शिजलेलं आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि झाकण ठेवून आपण एक मिनिट वाफ काढून घेऊया आणि मस्त आपलं मसाला वांग तयार झालेलं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे आभार आहेत. धन्यवाद.